दरम्यान मुंबईच्या पश्चिम उपनगरात गेल्या 10 ते 15 मिनिटांपासून मुसळधार अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे. सकाळपासून पश्चिम उपनगरात आकाश ढगाळ होतं. सध्या अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, विलेपार्ले आणि सांताक्रूझसह अनेक भागात अवकाळी पाऊस पडतोय. कुलाब्यासह शहराच्या इतर परिसरात पाऊस पडलेला नाही. पूर्व उपनगरात सुद्धा मुलुंड, भांडूप, विक्रोळीत पाऊस सध्या सुरू आहे. दरम्यान पुण्यातील उंड्री परिसरात रात्री जोरदार पाऊस झालाय. उंड्री भागात दमदार हजेरी, सुमारे अर्धा तास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. निव्वळ अर्धा तास पडलेल्या या पावसामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं होतं आणि त्यामुळे वाहतूक देखील विस्कळीत झाल्याचं चित्र निर्माण झालं होतं. ठिकठिकाणी अवकाळी पावसाचा तडाखा बसताना दिसतोय. पुण्यात सुद्धा उंड्री परिसरात जोरदार आलेल्या पावसानं नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. या पावसामुळे अनेक ठिकाणी उंड्रीमध्ये पाणी साचलं होतं, त्यामुळे नागरिकांना वाहन चालवण्यासाठी कसरत करावं लागत होतं.